shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जुन्या बोल्हेगाव रस्त्यावरून घरी जात असताना सावेडी परिसरातील एका तरुणावर तीन जणांनी कोयता, लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात दत्ता बबन वाघचौरे हे जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाघचौरे यांनी दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री साडे दहा वाजता वाघचौरे हे दु दुचाकीवरून जुन्या बोल्हेगाव रस्त्याने जात असताना एकनाथ सोनवणे व त्याचे दोन मुले यांनी त्यांना अडवले. शहराच्या मध्यवर्ती भागातील पटवर्धन चौकाजवळील धार्मिक स्थळी तोडफोड केल्याची घटना पहाटे तीनच्या सुमारास घडली. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिवसभरात तिघांना ताब्यात घेत कोतवाली पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान त्यांना अटक करून सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. Sahyadri मल्टीसिटी निधी लिमिटेड या संस्थेच्या फसवणूक प्रकरणी अटकेत असलेल्या संस्थेचा चेअरमन संदीप सुधाकर थोरात व दरेवाडी शाखेचा मॅनेजर दिलीप तात्याभाऊ कोरडे यांना वाढीव पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत सोमवारी संपल्याने त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. मल्टीसिटी Sahyadri निधी लिमिटेड या संस्थेच्या चेअरमनसह तेरा व्यक्तींनी मिळून अठरा जणांची सुमारे सहासष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करत प्रमोद राजेंद्र साठे यांनी नऊ जून रोजी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशिक्षित समाज कार्यकर्त्यांची सुदृढ समाज निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका असून यासाठी सातत्याने पुढाकार घेणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी पुढेही समाजहिताच्या दृष्टीने कार्यरत राहावे. सामाजिक भान, शैक्षणिक तयारी आणि समाज प्रबोधन या तिन्ही अंगांचा संगम विद्यार्थ्यांच्या विविध कार्यक्रमातील सहभागातून जाणवला, असे प्रतिपादन सी एस आर डी चे संचालक डॉक्टर सुरेश पठारे यांनी केले. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर आल्याने लाडक्या बाप्पाच्या मूर्तीसह सजावटीचे साहित्य खरेदीसाठी सोमवारी शहरातील बाजारपेठमध्ये मोठी गर्दी झाली होती. विविध आकार आणि स्वरूपातील नक्षीकाम केलेल्या हिरेजडित मूर्ती तसेच आकर्षक मखर ग्राहकांचे लक्ष वेधून घेत आहेत. सोमवारी सकाळपासून शहरातील प्रोफेसर चौक, पाईपलाईन रोडवरील भिस्तबाग चौक, एकविरा चौक, तपोवन रोड, कापड बाजार, नवी पेठ, मोची गल्ली, गंज बाजार, चितळे रोड, कल्याण रोड आदी ठिकाणी खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.